ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील भक्तांच्या घरी आलेल्या सुमारे 45,000 श्रीमूर्तींची मनोभावे सेवा केल्यानंतर काल गणेशभक्तांनी आपल्या गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. यावेळी वरुणराजानं देखील हजेरी लावली. वाजत गाजत टाळ मृदुंगाच्या आणि बँजोच्या तालावर नाचत गुलाल उधळत गणपती बाप्पाचं ठाण्यातील कृत्रिम तलावात विधिवत पूजा अर्चा करून विसर्जन करण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेनं 134 ठिकाणी कृत्रिम तलावाची निर्मिती केली आहे. या तलावातच बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन करण्याचं आवाहन महापालिकेनं ठाणेकरांना केलं होतं. त्याला देखील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. तलावपाळी, उपवन, वागळे येथील रायलादेवी तलाव, पूर्व भागातील कृत्रिम तलाव, गायमुख, कोलशेत, कळवा, मुंब्रा खाडी, रेतीबंदर, कळवा तलाव आदी कृत्रिम विसर्जन केंद्रांवर भक्तांनी गर्दी केली होती. विसर्जन केंद्रांवर ठाणेकरांना कोणत्याही प्रकारची अडचण भासू नये यासाठी महापालिकेनं चोख व्यवस्थाही केली होती. त्याचबरोबर पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. होमगार्ड आणि महाविद्यालयातील विद्यार्थी, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते विसर्जनस्थळी ठाणेकरांना मार्गदर्शन करत होते. महापालिकेनं मूर्ती स्वीकार केंद्र देखील उभारली होती. ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरातील ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली आणि अंबरनाथ या सर्व भागात पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान विसर्जन मिरवणूक सुरू झाल्यावर वरुण राजा आशीर्वाद देण्यासाठीही आला होता. भर पावसात भक्तांनी बाप्पाला निरोप देण्यासाठी गर्दी केली होती. ठाण्यात यामुळे सर्वच भागात भक्तिमय वातावरणही पाहायला मिळालं.